राजकीय भूमिका मित्राची वेगळी आहे, त्यामुळे मैत्री तुटणं हे काय फार काही चांगलं लक्षण नाही आहे. असू दे ना, मित्राची राजकीय भूमिका वेगळी, काय वाईट आहे? म्हणजे त्यात भूमिका तर आहे ना.
हो हो.
भूमिका नाही आणि काय जे चाललंय त्याला चालू दे म्हणतोय असं तर नाही म्हणत आहे ना. चांगली असेल भूमिका, पटणारी असेल भूमिका, न पटणारी असेल ठीक आहे ना, मग भूमिका असेल काहीच प्रॉब्लेम नाही आहे, सॉरी. पण याने मैत्री तुटण्यासारखं काही हा, म्हणजे हे काही फार बरं एवढं तुम्ही ते मनावर घ्यायचं आणि ज्यांच्यासाठी तुम्ही लढताय ते एकत्र येणार वेगवेगळ्या मार्गात, मग तुमचं तुमचं काय, तुम्ही काय वाईट केलंय?
नसावं. तुम्ही काय वाईट
तर त्याच्यात पडू नये. मला असं वाटतं ते तुमचे जे तुमची जी राजकीय मतं आहेत किंवा तुमची जी जगण्याची तत्व आहेत ती असावीत, की त्याच्या बाबतीत काही दुमत नाहीये, पण त्याच्यात मैत्री बित्री आणून ती खराब करून ती मैत्री सगळी कलुषित करण्यात काही अर्थ
अर्थ नाही.